अखेर संपूर्ण देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी गुड न्यूज, आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, अखेर परदेशातून आली कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. मित्रांनो, या बातमीचा काय प्रभाव होणार? तर निश्चितच कांद्याच्या बाजार भाववाढीसाठी ही बातमी अनुकूल आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की दररोजच्या अशाच पद्धतीच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, दिलासादायक बातमी अशी की बांगलादेशात 5 महिन्यानंतर भारतीय कांद्याची निर्यात. पहिल्या टप्प्यात किरकोळ निर्यात प्रक्रियेत अद्याप स्पष्टतेचा अभाव, पण येत्या किती दिवसात भाव वाढणार बघू सविस्तर. मित्रांनो, भारतीय कांद्याचा प्रमुख आयातदार असलेल्या बांगलादेशने गेल्या 5 महिन्यापासून आयात थांबवली होती. यासह 10% आयात शुल्क देखील लावण्यात आले होते. पुढे स्थानिक उत्पादित कांद्याची निकासी होईपर्यंत आयात थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तर आवक कमी झाल्यानंतर मागणी वाढल्याने कांदा आयातीसाठी बांगलादेशच्या कृषी मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय वनस्पती संगरोध प्राधिकरणाने परवाने दिले आहे. मात्र ते मोजक्याच आयातदारांना दिल्याची माहिती आहे. मागणी नेहमीच्या तुलनेत कमी आहे, मात्र महत्त्वाची बाजारपेठ या निमित्ताने खुली झाल्याने काहीसा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. भारतातून होणाऱ्या एकूण निर्यातीच्या 40% वाटा एकट्या बांगलादेशचा आहे. हा प्रमुख आयातदार देश असल्याने कांदा दराचे गणित यावरच अवलंबून असते. मित्रांनो, निश्चितच यावर गणित अवलंबून असते. मात्र देशांतर्गत कांद्याची उपलब्धता होण्यासाठी भारताने निर्यातीवर निर्बंध घातल्याने बांगलादेशला मोठा फटका बसला. परिणामी गेल्या 6 वर्षापासून बांगलादेशमध्ये टप्प्याटप्प्याने कांदा लागवड वाढविल्या आहेत. जोपर्यंत स्थानिक कांद्याची विक्री व पुरवठा होत नाही तोपर्यंत बाहेरील देशाचा कांदा आयात थांबविली जाते. आणि आता मात्र पुन्हा काही आयातदारांना 50 टनापर्यंत परवाने देण्यात आले आहे. त्यानुसार 13 डिसेंबर 2025च्या आत कांदा आयात करणे बंधनकारक आहे. याशिवाय मालवाहतूक सोबत निर्यात करणाऱ्या मूळ देशातील सक्षम अधिकाऱ्यांकडून फायटो सॅनिटरी प्रमाणपत्र आणि लागू असल्यास निर्यात प्रमाणपत्र आवश्यक आहे, ज्यामध्ये वनस्पती किंवा वनस्पती उत्पादने हानिकारक कीटकांपासून मुक्त, प्रभावी फ्युमिगेशन किंवा इतर उपचाराद्वारे हानिकारक कीटकापासून मुक्त असल्याचे घोषित केलेले असणे त्यामध्ये आवश्यक आहे. आता किती दिवसात कांद्याचे बाजारभाव वाढतील किंवा काय होईल बघूया. मित्रांनो, पुढील आठवड्यात चित्र स्पष्ट होण्याची शक्यता. काही ठराविक आयातदारांना कांदा आयाता परवाना देण्यात आला आहे, ज्यामध्ये बांगलादेशातील काही आयातदारांनी भारतात कांद्याची मागणी नोंदवली आहे, मात्र ती तुलनेत नगण्य आहे. अशातच 15 व 16 ऑगस्ट रोजी सीमा बंद असल्याने नाशिकमधील निर्यातदारांनी सांगितले. त्यामुळे पुढील आठवड्यात कांदा निर्यातीचे चित्र स्पष्ट होणार आहे. बांगलादेशात गोजांडा मार्गे भारतातून प्रामुख्याने कांदा निर्यात मात्र यावेळी सेना मस्जिद म्हणजे चेपणा व बजंग गंज मार्गे निर्यात होणार आहे. निश्चितच अजून जर निर्यात वाढली तर यामध्ये निश्चितच भाव वाढण्याची शक्यता अतिदाट. निश्चितच ही बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे. अजूनसुद्धा इथून पुढे अशाच बातम्या आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती म्हणून देणार आहेत. अवश्य आपले यूट्यूब चॅनल नक्की सगळ्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कमेंट करा तुम्हाला काय वाटते. धन्यवाद.